काही दिवसांपूर्वी एका राजकीय सभेत श्री क्षेत्र नेवासाच्या ज्ञानेश्वर मंदिराचे अध्यक्ष आणि माजी आमदार pandurang abhang यांनी केलेल्या वक्तव्यावरून हिंदू समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली होती. त्यातच काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या वक्तव्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आणि श्री रामराज्य उत्सव समिती newasa तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने श्री ज्ञानेश्वर मंदिर ट्रस्टला निवेदन सादर करण्यात आले होते. या निवेदनात माजी आमदार तसेच श्री ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री pandurang abhang यांना पदावरून पायउतार होण्याची मागणी करण्यात आली होती. या सर्व घडामोडींमध्ये माजी आमदार व श्री sant dnyaneshwar mandir ट्रस्टच्या अध्यक्षपदी विराजमान असलेले pandurang abhang यांनी आपण केलेल्या वक्तव्याबद्दल हिंदू समाज व रामभक्त व कारसेवकांची व्हिडिओद्वारे माफी मागितली आहे.
दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी newasa येथे सभेमध्ये भाषण करत असताना काही चुकीचे शब्द माझ्याकडून अनावधानाने गेलेले असले तरी त्यामागे कोणाची भावना दुखावण्याचा हेतू किंवा कुठल्या संघटनेवर टीका करण्याचा हेतू हा मुळीच नव्हता. तरी सुद्धा जर कोणी आपल्या बांधवाच्या भावना दुखावल्या असल्यास मी आपली सर्वांची माफी मागतो आणि आपल्याला सर्वांना मिळून भगवंताची समाजाची सेवा ही करावयाची आहे. त्याप्रमाणेच आपण dnyaneshwar mandir किंवा इतर कुठल्याही सगळ्या संस्थेची सेवा भाव करत आहे. तरी सुद्धा जर कोणाची असं वाटलं की बुवा या चुकीच्या शब्दामुळं आम्हाला वाईट वाटले तरी तो राग द्वेष सोडून द्यावा आणि आपण सर्वांनी मला सहकार्य करावं. पुनश्च एकदा मी अनावधानाने गेलेल्या शब्दाची माफी मागतो, तरी आपण सर्वांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
newasa तालुक्यातील ताज्या घडामोडींसाठी आम्ही नेवासकर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.